जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जयंती म्हणजे बुद्ध पुर्णी निमित्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणे यांच्या वतीने शहरात धम्म पहाट आणि धम्म संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देताना परशुराम वाडेकर म्हणाले मागील पंचवीसहून अधिक वर्ष विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने धम्म पहाट कार्यक्रमाचे आयोजन बुद्ध पौर्णिमेला करण्यात येते यंदा सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुणे स्टेशन येथे बुद्ध धम्म गीतांची मंगलमय पहाट रंगणार आहे या कार्यक्रमात सारे गम फेम कुणाल वराडे सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अनुष्का शिकतोडे सारे फेम स्वप्नजा इंगोले पार्श्वगायक संविधान खरात स्वप्नील जाधव यांचे सादरीकरण होणार आहे या कार्यक्रमाची निर्मिती व दिग्दर्शन दीपक मस्के यांनी केले तसेच यावेळी राष्ट्रीय कीर्तनकार हबप ज्ञानेश्वर महाराज वाबडे यांचे प्रबोधनात्मक कीर्तन होणार आहे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने निमित्ताने सालाबाप्रमाणे याही वर्षी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती यांच्या वतीने जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध निमित्ताने धम्मपाठ या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर कलेक्टर कचेरी आंबेडकर उद्यान या ठिकाणी सकाळी पहाटे पाच पाथ वाजता होणार बारा तारखेला पहाटे पाच वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि धम्मपाठ या कार्यक्रमामध्ये अबप ज्ञानेश्वर महाराज बाबळे गुरुजी यांचं प्रवचन असणार आहे आणि सारेगामा सर्व कलावंत बुद्ध धम्म गीताचा मंग कार्यक्रम होणार आहे तिथं आणि अं वंदना सामूहिक धम्मवंदना होणार आहे आणि तसेच तेरा तारखेला सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या जोशी गेट प्रवेशद्वारावर जे महाविहार बांधलेले आहे त्या ठिकाणी देखील सायंकाळी धम्मसंध्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे तो कार्य ते कार्यक्रमामध्ये मुंबई विद्यापीठाचे डॉक्टर चंदन शिवे तसेच अजय दहाडे हे आस कलावंत असणार आहे तुफानातले दिवे हा कार्यक्रम का होणार तिथं धम्मवंदन आणि खीरदान तिथे असणार आहे तर मी सगळ्या बांधवांना विनंती करेल की सर्वांनी धम्मपाठ आणि धम्मसंध्या कार्यक्रमाला का उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती